श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा ये, आज लवकर आलास तू. हो स्वामीराया, मला खूप उत्सुकता लागली ऐकण्याची. बाळा ऐका आता, जी माणसे दुसऱ्याचा चांगला विचार करतात परमेश्वर त्याचे कधीही वाईट करत नाहीत. आणि बाळा, कोणाला पण दुखवताना थोडा वेळ विचार करा, कारण आयुष्यात माणसं चांगलं क्षण कमी आणि वाईट क्षण जास्त लक्षात ठेवतात. बाकी या छोट्या छोट्या गोष्टी मनुष्याने लक्षात ठेवल्या पाहिजेत. तेव्हा तो स्वामींना बाळ म्हणतो, स्वामीराया तुम्ही खूप लक्षात ठेवण्यासारख्या आम्हाला गोष्टी सांगता, तुम्ही खूप चांगले आहात. स्वामीराया, आम्हाला तुम्ही कधीच सोडून जाऊ नका, तुमचा आशीर्वाद आम्हाला सतत असू द्या, आमच्या तुम्ही सतत पाठीशी राहा. आम्ही जर कधी एकटे असतो तर आमच्याजवळ राहा. स्वामीराया, आमची मनातली भीती कायमची दूर करा. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा आम्ही तुमच्या सदैव पाठीशी असतो, तुम्हाला कोठे सोडून जाणार नसतो. जे आमचे भक्त असतात त्याचे आम्ही काय वाईट काही होऊन देत नसतो, आम्ही त्यांची खूप काळजी घेतो, रक्षण करतो. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो, स्वामी राया अजून सांगा ना. स्वामी म्हणतात, ऐका बाळा, तुला आधी मी एक गोष्ट सांगतो ऐक. एका गावात एक मुलगा असतो, त्याचे आई वडील गरीब होते. ते रोज मोलमजुरी करायला बाहेर पडायचे. तो मुलगा जेमतेम 10 वर्षाचा असेल. तो मुलगा शाळेत जायचा आणि शाळेतून घरी आल्यावर आईने जेवण करून ठेवलेले जेवायचा. पण तो खूप घाबरायचा, कारण तो घरात एकटाच होता ना. त्याची देवावर खूप श्रद्धा होती. तो जेवून झाल्यावर देवाच्या जवळच बसायचा आणि म्हणायचा, देवा मी एकटाच घरी आहे, कोणी नाही माझ्याशी बोलायला, मी काय करू देवा, असे तो रोज बोलायचा. अभ्यास करून आणि झोपी जायचा. आणि एके दिवशी तो असा जेवून अभ्यास करून झोपी गेला आणि त्याला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात, बाळा तू घाबरू नकोस, अरे तुझ्या घरी कोण नसले म्हणून काय झाले, आम्ही आहोत ना, तुझ्याजवळ बोलायला आहोत, तू एकटा नाहीस, आमच्यावर तुझा विश्वास आहे ना, आम्ही तुझी सतत काळजी घेतो, तुझे रक्षण करतो. असे ऐकून तो पटकन मुलगा झोपेतून उठला आणि थोडा वेळ विचार करत राहिला. तो स्वप्न आठवू लागला. इतक्यात त्याचे कामावर गेलेले आईवडील आले. त्याला म्हणाले, बाळा तू जेवला नाहीस का?
तेव्हा तो मुलगा म्हणाला, आई मी जेवून अभ्यास करून थोडा वेळ झोपलो आणि मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात मला कोणीतरी सांगत होते की बाळा तू एकटा नाहीस रे, आम्ही तुझ्याजवळ आहोत, तू घाबरू नकोस. तेव्हा त्याचे आई वडील त्याला म्हणाले की बाळा आम्ही दोघे घरी नसल्यावर तू घाबरतोस ना, म्हणून तुझ्या सोबतीला आपला देव आहे, त्यांनीच तर तुला स्वप्नात सांगितले की तू एकटा नाहीस, आम्ही आहोत म्हणून घाबरू नकोस. आणि बाळा तू रोज देवाचे नाव घेतोस ना, त्याची भक्ती पण करतोस आणि तुझा देवावर विश्वास पण आहे ना. तेव्हा बाळ म्हणाले, हो आई, खरोखर देव खूप चांगला आहे. तेव्हा स्वामी त्या बसलेल्या बाळाला म्हणतात, बाळा बघितलेस, यासाठी भगवंतावर विश्वास असणे खूप महत्त्वाचे असते. जरी तो घरामध्ये एकटा होता तरी त्याच्यासोबत देव होता. म्हणून बाळानो, परमेश्वराचे आपण दिवसातून एक वेळ तरी नाम घेतले ना तरी सुद्धा परमेश्वर आपलाच होतो. स्वामी म्हणाले, बाळा तुझ्या लक्षात आले का? तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की होय स्वामीराया, मला खूप छान समजले. स्वामी म्हणतात, बाळा ऐका, आयुष्याची प्रत्येकाची वेळ ही आपल्या कधी कधी मनासारखी नसते. प्रत्येकाला जीवनात तडजोड ही करावीच लागते, ती कोणालाही कधी चुकलेली नसते. बाळानो, ध्येय मात्र तुम्ही कायम ठेवा आणि मोठे ठेवा. संधी मिळेल याची वाट पाहत बसू नका. जे आहे त्यातच सुरुवात चांगली करा. आलेल्या संधीचा योग्य तो फायदा घ्या. आणि बाळानो, तुमचा स्वभाव इतका प्रामाणिक असावा, कारण ओळख जरी नावाने होत असली तरी आठवण मात्र माणसाच्या स्वभावानेच होते. बाळा, आपल्या सोबत दुसऱ्यांचे चांगले व्हावे असे ज्या लोकांना वाटते त्या लोकांच्या जीवनात काहीच कमी पडत नसते. स्वामी म्हणतात, बाळा आपण जर प्रामाणिक राहिल्यावर अडचणीच्या वेळी देव स्वतः आपल्यासाठी धावून येतो. बाळा, तुटलेला विश्वास आयुष्याला एक नवी शिकवण देऊन जातो की कोणावर कसा आणि किती विश्वास ठेवायचा. माणसे ओळखायला तुम्ही चुकू नका. स्वामी म्हणतात, बाळानो मन निर्मळ ठेवा आणि स्वभाव प्रेमळ असेल तर इतर लोकांची तुम्ही मने जिंकू शकाल. आणि बाळा, लोक काय त्याची गरज पाहून आपल्याला किंमत देत असतात हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. कोणी नाही कोणाचे, आणि जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरू शकणार नाही.
जो मनाने आणि विचाराने प्रेमळ आणि प्रामाणिक असतो त्याला कोणी कितीही फसवले तरी परमेश्वर त्याची कधीच साथ सोडत नाही. बाळा ऐकतोस ना? तेव्हा तो बाळ म्हणतो, हो स्वामीराया, सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा बाळा ठरवले की लगेच झाले असे कधीच होत नसते. त्यासाठी थोडा संयम ठेवावा लागतो, थोडी वाट पाहावी लागते, त्यासाठी थोडे आपले हाल होतील, पण आपली कधीच हार होणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा प्रत्येकाची वेळ काय सारखी नसते. कोणाची उशिरा वेळ चांगली येते, कोणाची लवकर पण वेळ चांगली येते. पण बाळा प्रत्येकाच्या आयुष्यात चांगली वाईट गोष्ट घडत असतात, म्हणून वाईट गोष्ट घडली तर खचून जायचे नसते, त्याला खंबीरपणे तोंड द्यायचे असते. कोण आयुष्यात दुःखी असतो तर कोण आयुष्यात सुखी असतो. हे गोल फिरणारे चक्र असते, यालाच तर बाळा जीवन असे म्हणतात. स्वामी म्हणतात, बाळा आता खूप रात्र झाली आहे, तू आता घरी जा आणि शांतपणे झोप, उद्या ये हा. श्री स्वामी समर्थ.